प्रवाशांच्या सेवेसाठी असं ब्रीदवाक्य घेऊन गेल्या 60 वर्षाहून अधिक काळ एसटी महामंडळाची सेवा सुरू आहे. गाव तिथं एसटी या धोरणानुसार राज्याच्या कानाकोपऱ्यात एसटी पोहोचली आहे. पण आज मात्र अनेक बस स्थानकांवर प्रवाशांची गैरसोय झाली. मंगळवारी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक यंत्रणेनं आज एसटी बसेस आरक्षित केल्या होत्या. Kolhapur जिल्ह्यात एकूण 583 साध्या बसेस आहेत. त्यापैकी 435 बसेस निवडणूक साहित्य पोहोचवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं घेतल्यानं प्रवासी सेवा कोलमडली. त्यामुळं प्रवाशांना एसटीची वाट पाहत तासन तास ताटकळत बसावं लागलं.
मंगळवारी म्हणजे 7 मे रोजी Kolhapur हातकणंगलेसह राज्यातील 11 मतदारसंघात मतदान प्रक्रिया होणार आहे. मतदान केंद्रांवर ईव्हीएमसह सर्व साधन सामुग्री आणि मनुष्यबळ पोहोचवण्यासाठी महसूल यंत्रणेकडून एसटीचा वापर केला जातो. मंगळवारी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच एसटी बसेस निवडणूक कामात गुंतल्या. Kolhapur जिल्ह्यात एकूण 583 एसटी बसेस आहेत. जिल्हा निवडणूक यंत्रणेनं 435 एसटी बसेस चालक वाहकासह आरक्षित केल्यानं प्रवाशांची चांगलीच कुचंबणा झाली. Kolhapur आतील मध्यवर्ती एसटी बस स्थानकावर शेकडो प्रवासी आज दिवसभर एसटीच्या प्रतीक्षेत बसून राहिले आहेत. Kolhapur हून मुंबई तसंच बेळगावच्या दिशेनं जाणाऱ्या एसटी बसेसच्या 20 ते 25% फेऱ्या रद्द करण्यात आल्या, तर सुमारे 60 मार्गावरील फेऱ्या एसटी महामंडळानं रद्द केल्या. कर्नाटकातील 14 लोकसभा मतदारसंघात मंगळवारीच मतदान होणार असल्यानं कर्नाटक राज्याच्या एसटी बसेसही निवडणूक यंत्रणेत अडकल्या आहेत. परिणामी बेळगाव ते मुंबई व्हाया Kolhapur या मार्गावरील कर्नाटकच्या 100 बसेस धावल्या नाहीत. एकूणच मतदान प्रक्रियेसाठी एसटी बसेसचा वापर होत असताना सर्वसामान्य प्रवाशांची मात्र गैरसोय झाली.
या 435 बसेस जिल्हा प्रशासनानं उपलब्ध करून दिल्यामुळे दिनांक 6 मे 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत ग्रामीण भागातील काही फेऱ्या बंद राहतील. तसेच 7 मे रोजी दुपारी 3 ते रात्री 10 वाजेपर्यंत ग्रामीण भागातील फेऱ्या बंद राहतील. त्यामुळे थोडी ग्रामीण भागातील वाहतूक विस्कळीत होऊ शकते. या प्रवासी वर्गाने सहकार्य करावे ही विनंती.
Kolhapur जिल्ह्यातील 435 एसटी बसेसच्या भाड्यापोटी निवडणूक यंत्रणेनं एसटी महामंडळाकडे 1.5 कोटी रुपये जमा केले आहेत. त्यातून एसटी महामंडळाला चांगलं उत्पन्न मिळालं असलं तरी प्रवाशांना मात्र 2 दिवस मनस्ताप सोसावा लागणार आहे.